तिकडे घाटाची मजा घेतात. तुफान, तुफान आलाय, तुफान. बाले मामा तेव्हा हे झाला इथला अध्यक्ष ट्रस्टचा, तेव्हा भरपूर गोष्टी आपल्या हिताच्या होत, आपल्या मजा सुद्धा करता येते. व्हीआयपी पास पैसे देऊन दर्शन. तर नमस्कार मंडळी, मी गणेश koli आणि आज आपण चाललो Bike Rally ekveeraaईच्या दर्शन. तर आता पोहोचलो आपण कोपरोली गावामध्ये आणि इथून निघणार आहे आपली bike rally Koproli to Ekveera. आणि भरपूर आज तुम्हाला लॉगर सुद्धा इकडे बघायला भेटेल, जाम लॉगर असणार आहेत आणि मोठी rally, भव्य rally तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर फायनली आपल्या आईच्या पालखीची टी शर्ट, आपल्या rally ची टी शर्ट आणि आपली rally ची पूर्ण मंडळी बघताय. आणि इथून आता थोड्याच वेळात आपली rally निघणार, ती डायरेक्टली जाणार आहे आता नाश्त्याच्या ठिकाणी. तिथं पहिला थांबणार आहे, त्याच्यानंतर आपला पूर्ण प्रवास पूर्ण प्रवास तुम्ही या rally चा बघा आणि जबरदस्त व्हिडिओचा आनंद घ्या. बघताय काही सूचना गरजेच्या असतात, कारण सूचना द्यायला लागतात. आपली जी rally असते, rally शिस्तबद्ध होण्यासाठी या सूचना ज्या महत्त्वाच्या असतात, म्हणून आता सूचना देण्याचं काम चालू आहे. कारण नवीन नवीन दरवर्षी लोक ऍड होत असतात, त्यांना भरपूर काही गोष्टी माहीत नसतात, त्यांना सांगणं गरजेचं असतं.
rally बंद होणार आणि एकाची मुलं चारशे जणांचं नुकसान होणार. आणि येताना पण सगळे सोबत या. पहिला झेंडा आपला महाराजांचा असेल गाडी, त्या गाडीच्या पुढे कोणीही जाऊ नये.
ओव्हरटेक करू नका रे, एकमेकाला साईडला जाऊ नका.
कोणाला जर काय झालाच प्रॉब्लेम तर आपला कोण साथीदार असेल त्याला फोन करा, ते आम्हाला कळवतील.
आता आपले जे rally ची सगळी जी मंडळी आहे ते आता निघायला झाली. इथून सुरुवात म्हणजे गावातून निघायला सुरुवात झाली आहे. आता गावातून rally निघते. जय लो बघताय भव्य rally चा म्हणजे आपली जी कोपरोली ते एकवीर rally असते ते आता सुरुवात झाली आहे सकाळ सकाळी सात वाजताच. <laughs> भरपूर बाईक्स आहेत त्यांना, भरपूरच मोठी rally असणार आहे. बघा भरपूर किती bike गेल्या, अजून किती bike.
तर आता कोपरोली गावामधून आपली rally निघालेली आहे. पूर्ण सर्व bike बघितली असेल, भरपूर bike या rally मध्ये आनंद घेणार आहेत. आणि आता आपण सुद्धा निघतोय rally च्या पाठोपाठ आईच्या दर्शनासाठी. तर चला तुम्ही या आणि या व्हिडिओचा पूर्ण सोहळ्याचा आनंद घ्या. इकडे बा आम्ही rally ला चाललो ना, भाई चालला जिताऱ्या ना, जिताऱ्यांची व्हिडिओला कवा जावं तर सांग.
जाऊ दोन तीन दिवसात जाऊ.
चालेल चला पक्क्यान. तर बघताय सगळं पूर्ण बघताय, पूर्ण bike बायकर्स तयार रेडी. उदो उदो जय. चला भाई चला चला जय. बघताय असा जोश दरवर्षी असत. उदो उदो भरपूर यंदा तुम्हाला भरपूर जास्त bike पाहायला मिळतात. उदो उदो खूप म्हणजे खूप bike आहेत यंदा आणि सगळं एकदम रायडर्स आपलं सगळं जोश मध्ये आहेत. बघताय भरपूर bike येत आहेत अजून. जय. चलो चलो या. बघताय आता पोहोचतोय आपण खारपाड्याला आणि आपल्या सगळ्या bike आता खारपाड्याला पोहोचल्यात. बघता एकदम शिस्तबद्ध Bike Rally आणि आता सगळ्या गाड्या आपल्या गाड्यांची वाट बघत म्हणजे सगळ्यांना सोबत घेऊन आपण आता ही rally चाललेली आहे. चला पटापट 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 सगळ्या चालल्यात. चल बघताय पूर्ण रोड ना.
तर बघताय मोपाडा क्रॉस केल्यानंतर आता सगळे आपल्या bike थांबल्या तिथं, सगळ्या bike थांबल्यात बघताय. पूर्ण bike आपल्या सगळ्या मोपाडा क्रॉस केल्यानंतर सगळेजण थांबलेत. प्रत्येक ठिकाणी त्यांना नियम सूचना वगैरे देण्याचं काम चालू असतं. बघताय सगळेजण थांबलं. तमाशा घालणारा माणूस प्रत्येक जागोजागी थांबण्याचं कारण हेच असतं की तुम्हाला वेळोवेळी थांबून नियम कुठं थांबायचं आहे, काय करायचं आहे, पूर्ण नियोजन असतं. म्हणून वेळोवेळी आपण रस्त्यामध्ये थांबत थांबत चाललेलं असतं. चला बघताय आता आपण पोहोचतोय दानपाड्याला आणि दानपाड्याला आल्यानंतर डायरेक्ट थोडा वेळातच आपण थांबणार आहोत नाश्ता करण्यासाठी, कारण आता जवळजवळ नऊ वाजले आणि सगळ्यांचा नाश्त्याचा टाइम सुरू झालाय. आणि आपल्या bike मोपाड्याच्या मोपाड्यातून निघून दानपाड्याला म्हणजे हायवेच्या साईडनं निघाले. गाईस बघू शकता आम्ही आता चाललोय bike rally ला. रमाटी आमची गँग आहे अशी, तर जाम पब्लिक आहे आमची उगाची. आता आमच्या गेलो का फुल एन्जॉय करणार आहोत गाईस. बघू शकता ही बघा आमची निशाणी. तर बघताय आपला नाश्त्याचा लोकेशन आता आलेला आहे. इथं आपण आता थांबणार आहोत आणि इथं थांबून आपला सगळ्यांचा नाश्ता होणार आहे, कारण टाइम झाला नाश्त्याचा, सगळी पोरं भुकावले असतील. चला आता सगळ्या bike इकडेच येतील नाश्त्याच्या ठिकाणी. बघताय आता आपले सगळे बायकर्स या इथं जमा झालेले आहेत, कारण भरपूर जण येत आहे ना, अजून भरपूर येत आहेत. तर इथं आता जमा झाले आणि इथं नाश्ता करणार होता आपण, आणि इथं नाश्ता केल्याच्या नंतर आपण आपला पुढचा प्रवास कंटिन्यू ठेवणार आहे. बघताय आता सगळी जण मस्त नाश्त्यासाठी आले आहेत, नाश्ता करायला घेतलाय. बाई काय समोसा कतवा कतवा. चला बघू आपण काय नाश्ता कसा कसा आहे. इथं जाम गर्दी पडली समोस्यांवर.
त्यांच्या दिल्या सगळ्यांच्या.
यांचे दर्शन संकेत.
रास आहे पोटबक हा. सगळ्यांचा मस्त नाश्ता झाला. नाश्ता झाल्यानंतर आता इथं जे आर्थिक कुठल्याही बाबतीत जशी आपली मदत करतात ना या rally साठी, त्यांचे त्यांचा सत्कार करण्याचं काम चालू आहे. तर बघताय सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला आणि सगळी मंडळी आता हळूहळू निघायला सुरुवात झाली आणि पुढे गेली. कारण आता नाश्ता झाल्यानंतर आता आपण डायरेक्ट जाणार होते म्हणजे आईच्या पायथा मंदिराजवळ. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि फक्त व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर बघते आता सुंदर रस्ता सुरू होते म्हणजे आपला खंडाळा घाट सुरू होते.
हाय आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची ekveera आई गो. आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची ekveera आई गो.
दरवरसाला दर्शना तुझे येवाची होत.
तर अतिशय सुंदर रस्ता बोलल्यानंतर आपला लोणावळा घाट, खंडाळा घाट. आता पोहोचतो आपण थोड्या वेळात लोणावळ्यामध्ये. तर बघताय सगळे आपले रायडर्स, आपले बायकर सगळे उभे आहेत तिकडे, घाटाची मजा घेतात. घाटातली मजा, सगळ्या गाड्या आपल्या धक्क्याला होड्या सगळ्या पंधराला लागल्या आणि बघताय बघताय सगळे आपले रायडर्स मस्त या सुंदर अशा व्ह्यूचा आनंद घेतात. जबरदस्त व्ह्यू बघताय, कडक एक्सप्रेस हायवेचा व्ह्यू, खोपोली एक्सप्रेस वे आणि आपली सगळी मंडळी.
माते की
असा जबरदस्त सुंदर नजारा पाहून झाल्यानंतर आता bike आपल्या सगळ्या निघाल्यात आणि आता जातील डायरेक्ट मंदिराकडे म्हणजे आपल्या पायथा मंदिराजवळ. तर चला बोला एकवीरा माते की. Lonavala plus Sunday, Lonavala plus Sunday बोलल्यानंतर फुल गर्दी, कारण कारण भरपूर भरपूर पिकनिक स्पॉट बंद आहेत, त्याच्यामुळे सध्या लोणावळ्यामध्ये जरा जास्तच गर्दी आहे.
फुल पाऊस, तुफान पाऊस, तुफान तुफान आलाय, तुफान, अचानक तुफान आला.
हाय आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची ekveera आई गो.
आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची ekveera आई ग.
आईच्या मंदिरात जवळ पोहोचतो आणि ही आपली धमाल bike.
येईल दर्शना
आता सगळी जण निघालीत पायथा मंदिराजवळून दर्शन घेतलं आणि निघालीत आता वरती, म्हणजे आईच्या भेटला. संडे आहे त्याच्यामुळे फुल गर्दी दिसते. आपलीच चारशे, विचार करा फक्त.
दरवरसालाई दर्शना तुझे येवाची होतई घाई ग. दरवरसालाई दर्शना तुझे येवाची होतई घाई ग.
हाय आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची ekveera आई गो.
आगरी कोल्यांची माय माझी कारल्याची ekveera आई ग.
संडे आहे त्याच्यामुळे फुल जास्तच गर्दी आहे. लाईन बघताय इकडं.
खाली सगळे इथं मंदिराजवळ आपले पोचले, म्हणजे आपले पूर्ण rally ची पोरं मंदिराजवळ पोचली. सगळे bike कोळे मस्त bike पार्किंगला एवढं आले, पण इथं बँडची वाट बघताय. बँड अजून इथं कोणतं दिसत नाही आणि आपला पण बँड अजून आला नाही. बघू, वाट बघू, खाली आहे, आला तर आला, जर आला तरच इथली जी मजा आहे ती भेटेल.
राडा होणार पोरांना ऐकणार होते.
पोरा नाही ऐकणार. जय. चला बघताय भरपूर गर्दी आहे सध्या आणि लोक वाट बघतायत की बँड कधी चालू होईल. पण बँड इथं आता आलाय, पण बँडला परमिशन नाही आहे. म्हणजे असं वाटलेलं की बाल्या मामा जेव्हा हे झाला इथला अध्यक्ष ट्रस्टचा, तेव्हा भरपूर गोष्टी आपल्या हिताच्या होतील. आगरी कोल्यांचं येऊन आपल्या मजा सुद्धा करता येत नाही. इथे व्ही I P pass पैसे देऊन दर्शन अशा गोष्टी चालू झाल्या, भरपूर गोष्टी चालू झाल्यात. फटाका वाजू शकत नाही, बँड वाजू, मजा कुठं करायची? इथे मशीद आहे, मंदिर आहे, मजा करायला आईच्या दरबारी कशाला येतो आम्ही? मजा करायला येतो ना,
बरोबर आहे,
मजा करायला येतो ना. आणि अशा जर गोष्टी होत असतील तर काय फायदा? आपल्या जर समाजाचे जर पदाधिकारी असतील ते पदाधिकाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. चला बोला एकवीरा माता
ekveera माते की जय, आई माऊलीचा छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
प्रत्येक गोष्टीमध्ये इथं म्हणजे धंदा सुरू झालाय. तुम्हाला खाली जरी तुम्ही पार्किंगला गेले ना, पार्किंग आता झाल्यात त्या आणि पार्किंग पैसे तिथे बोर्ड लावले नाही पार्किंगचे, पण पार्किंगचे पैसे. इथं दर्शनाला व्हीआयपी लाईन. अरे व्हीआयपी का कोण वर्षी भरलं डायरेक्ट व्हीआयपी या यो नक्की काय म्हणजे ट्रस्टची आहे का यो धंदा आहे ते तरी सांगा लोकांना. लोक इथे येतात कशासाठी? आईच्या दरबारी मजा करण्यासाठी.
Mi Belpadkar.
अडीचशे अडीचशे.
तर आता सगळी लोक आपली पूर्ण मंडळी वरनं खाली आली तर इकडे जेवतील, झाडं लावतील आणि निघतील प्रत्येक जण घरी. या व्हिडिओमध्ये एक गोष्ट समजली का आता इकडं पण धंदा सुरू झालाय, कारण शेवटी कसं आहे प्रत्येक गोष्टी पैशांवरच चाललेत. दर्शनाला पण त्यांनी पैसा चालू केलाय, बँड वाजवून दिला नाही. फक्त दहा मिनिटं आम्ही सांगत होतो की फक्त दहा मिनिटं वाजून द्या, फुकट सगळ्या अख्ख्या जनतेला त्रास केला त्यांनी, दहा मिनिटं काही त्यांनी केला नाही आणि वाट लागली. चला तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले का कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला लाईक करा, शेअर करा.